आजी दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, छान गाडी आज मला वाटतं भरपूर दिवस झाली ही गाडी पळते पाखरे आणि शुगर, आणि एक चांगली अशी गाडी मी बघितलीच होता. गाडी खूप मागे होती पण अ, चांगली अशी ओव्हरटेक करून गाडी गुलाल मिळवलेला आहे. काय बोलाल? आणि सर्वात आधी जो आज हा सन्मान चिन्ह मिळाला या उसाटणे मैदानामध्ये, बघा मैदान हिंदकेसरी असो किंवा नसो पण जो सन्मान चिन्ह आहे ना हा आठवणीच राहतो. काय बोलाल?
नमस्कार. हा पाखऱ्या बैल आहे. हा बैल पळतो चैतन्य विजय शेळके डेरवली पनवेल यांच्या नाव ह्याच्या नावाने पळतो. म्हणजे आमचे विजय शेळके यांचे सुपुत्र आहेत, त्यांच्या नावाने हा बैल पळत असतो. या बैलाची खासियत आहे की आम्ही बैल, मला तर वाटते लगोपाठ आम्ही दोन गुलाल पराभव झालो होतो या आत्ता या चालूमध्ये आम्ही, कारण की सात ते आठ गुलाल आम्ही स लगातार चांगले चांगले घेतलेले, पण आम्ही गुलालाच्या ह्याच्यात होतो, म्हणजे आम्हाला गुलाल हवा होता. पण आमचं नियोजन झालं होतं, एक एक तारखेला आम्हाला शुगर म्हैस पाळायचं होतं, आमचं ठरलं होतं. आमची गाडी जमली होती कोलीकोपरवाल्यांचा लक्षाबरोबर. तिकडनं आम्हाला नखऱ्या हा बैल पाहिला आणि इकडनं आम्ही शुगर घातला होता. तर खूप आनंद होता आम्हाला, कारण की आम्हाला उसडण्याच्या आपण जी धाकटी पंढरी म्हणून समजलो जातो रायगड ठाण्याची, त्या मैदानात आम्हाला सन्मान चिन्ह मिळाल्याबद्दल आम्ही खूप आनंदात आहेत.
जो नियोजन तुम्ही करता मैदानामध्ये आल्यानंतर गुलाल कसा मिळवायचा, आणि बघा कुठेतरी मला वाटतं आठ ते दहा मैदानामध्ये जर एखादा गुलाल पडला तरी पण तुम्ही तो एक म्हणतात ना की स- आपलं नियंत्रण किंवा आपला एक आत्मविश्वास तुटत नाही, कारण पुन्हा तीच गाडी पळवावा आणि गुलाल कसा घ्यावा तो एक प्रयत्न राहतो तुमचा. काय बोलाल?
असं काय नसतं, कसं म्हणजे नियोजन या बैलगाडी शर्त्या क्षेत्र या ह्या क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जर प्रत्येक गोष्ट निर्णय घाईने केला तर नक्कीच आपण कुठेतरी बॅकफुटला येत असतो. पण कधीतरी, कारण की आमचे शेड आहेत विजय शेळके, हे कधी सांगत असतात का आपल्या सन् आपल्याला जो गुलाल घ्यायचा आहे हा स्वाभिमान्य आणि आपण आम्ही संयमतांनी हा खेळ खेळत असतो. आम्हाला कुठल्याही याच्यात राग रुसवा नाही आहे. आमच्या चांगलं म्हणजे जे आमचे मै मित्र आहेत तेच आमचे उद्या शत्रू असतात, पण आम्ही तो विषय कधी घेत नाही. आम्हाला फक्त जिंकायचं आमच्या बैला. आणि हा बैल आहे ना, हा खरं जर हा आमच्यासाठी पळतोय, दुश्मनासाठी नाही पळतो, आमच्यासाठी पळतोय.
आणि मला वाटतं मागच्या सीझनला पण खूप मोठं नाव केलं त्यांनी. मला आठवतंय आपलं अतिशेठ पाटील यांचा सुंदर, आणि मला वाटतं भुंगामध्ये पण अं, चांगल्या चांगल्या लढती आम्ही पाहिल्या त्याच्या, आणि आत्तापर्यंत तो स्पीड आहे त्याला.
शंभर टक्के.
काय बोलाल?
बैलाचं स्पीड म्हणजे आता पाहिलं ना, ही सगळी जी पोरं आहेत ना, ही खूप मेहनत करत असतात. नियोजन करण्यापेक्षा मेहनत करणं खूप महत्त्वाचं आहे. मेहनत म्हणजे मी आपण फक्त त्यांच्याकडे फॉलोअप घेत असतो, बैल चालवला का, बैल पळवला का, हा विषय असतो. पण बैल यामागची मेहनत ही पोरं जी आहेत ना, ही सगळी पोरं मेहनत करत असतात आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळते या ठिकाणी.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं कुठेतरी ही पोरं मेहनत करत असतात, तर नक्कीच एक मार्गदर्शन म्हणून चांगला असं तुमचं पण असतो, आणि मग येणाऱ्या कालामध्ये नंतर भविष्यामध्ये हे चांगलं असं गाडा मालक म्हणून एक अ, समोर येतील, कारण कुठेतरी आज तुम्ही त्यांना एक चांगली शिकवण देतात. तर अजून काय मेसेज असेल तुमचा की या पोरा अजून चांगलं करावं, जसं खेळ आपला चांगला टिकून राहावा?
कसं माहिती का दादा, आपण बघतोय हा बैलगाडी क्षेत्र आहे, इथे चढ उतार आहे, कुठेतरी बॅकफुटला पण येऊ शकतो आपण किंवा कुठल्या टॉपच्या पायऱ्यात पण पाहू शकतो आपण. पण त्याच्यासाठी आपल्याला संयमता खूप महत्त्वाची आहे. म्हणजे उदाहरणार्थ उद्या जर आपली एकाने गाडी मारली असेल तर लगेच त्याच्यावरती आपण गाडी चढून फायदा नाही, कारण की आपण त्याचा थोडा अभ्यास करायला पाहिजे की या हा बैल घातला तर आपल्याला हा नियोजन होऊ शकतो का. हे नियोजन जोपर्यंत आपण शिकत नाही ना तोपर्यंत आपण, मला नाही वाटत आपण नियोजन करू शकतो. आपण आदर्श पकडून चालत असतो, कारण की आपण आता तुमचे मित्र कानाशेठ पाटील असतील, आतिश पाटील असतील, आपण बघत असतो सगळे जे डी एस पीवाले भाई असतील, यांच्याकडे बघत बघत आपण शिकलो पाहिजे.
आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला एकमेव असा बैल आहे पाखऱ्या, जो मला वाटतं सलग दहा ते पंधरा गाड्या असा एका बैलासोबत पळतोय. काय बोलाल?
हम्म नाही, आम्ही पहिलं शक्यता आता गाडी आमचं शेट आणि आमचं कॉम्बिनेशन असतो. गाडी जोपर्यंत गाडी पडत नाही तोपर्यंत आम्ही पायरा तोडत नाही, कारण की आमची खासियत आहे. आणि टॉपचा पायरा किंवा कुठला वरचा पायरा फोन आला तर आम्ही सांगतो का बाबा एक मैदान आपण थांबू, पुढच्या मैदान आपण त्यांच्याबरोबर पळू. हे शिकलो पाहिजे आपण.
आणि आज जी गाडी गुलालासाठी पात्र केली, ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
ड्रायव्हर तर आमचा काय हक्काचा ड्रायव्हर आहे, कुणाल ड्रायव्हर. कुणाल म्हणजे आपण आम्ही त्याला मालक म्हणून समजतो बैलाचा, आम्ही कधीच असं समजत नाही का तो ड्रायव्हर आहे. त्याला आम्ही किती गाड्यांवरतून आवाज दिला तरी तो बसायला येतो. आणि आज शुगर विषय बोलायला गेलं तर शुगर हा आमच्या मित्राचाच बैल आहे, बंटी कोंडिलकर, त्यांचा अविनाश भोईर आणि कुलगाव बदलापूर यांच्या ग्रुपचा हा बैल आहे, अविनाश प भोईर यांचा बैल आहे. कारण की आपण बघतो ना तो बैल खूप चांगला पळतोय, ओव्हरटेकचा बादशाह आहे तो दोन्ही साईडचा. आणि आम्हाला आनंद झाला आज. खूप लोक बोलत होती तुझी गाडी शंभर टक्के पराभव होईल, पण आम्हाला कॉन्फिडन्स होता का ती गाडी शुगर आणि पाखऱ्या शंभर टक्के मारणार. पण आम्ही त्यांना पण शुभेच्छा देतोय, गाडी आमची जिंकली असेल तरी ते आमचे मित्र आहेत आणि उद्या त्यांच्या पायऱ्यात पण आम्ही पळू शकतो.
बरोबर आहे,
म्हणून आम्ही एक सांगतोय की असा काय खेळ हा आमचा वादाचा नाही आहे.
बरोबर. ही गाडी कुठल्या मैदानामध्ये आधी जुलून आली ती सांगा.
नाही, हा योग आलेला आज. फक्त आम्ही त्यांना शब्द दिला होता की एक तारखेला गो आमचे जे मार्गदर्शक आहेत हेमंत सुर्वे यांनी एक शब्द दिला होता त्यांना का हा बैल पाळणार तुमच्यात, तर आम्ही त्यांचा शब्द आज आम्हाला चांगला पायरा पण होता, पण आम्ही शेटला आम्ही सांगितलं होता की आज बैल पाळवायचा आपल्याला, आणि आम्हाला यश आला.
बरोबर. आता ही जोडी पळतंय, अ, भविष्य कसं बघता? कारण कुठेतरी बघा ते म्हणतात ना की गाडी जुलून आल्यानंतर जो श्रेय असतो तो आपण ज्यांनी गाडी जुलवली त्याला देतो. काय बोलाल तुम्ही, त्या माणसाचं नाव घेणार का? कारण ही गाडी जुलवली त्याला महत्त्व दिलं पाहिजे आपण.
आमचे कर्जतचे म्हणजे आपण बघतो ना वजीर बैल आहे, कोलीकोपरचा वजीर, तो बैल जो आहे कर्जतचा म्हणजे हेमंत सुर्वे गोट्याबाई, तो शुगर पण त्यांच्याच तालमीतला आहे, हा पण त्यांच्याच तालमीतला बैल आहे. त्यांनी शब्द टाकला होता शेठ समोर का दादा हा बैल आपल्याला पाळवायचा आहे, तर आम्ही त्यांच्या शब्दाला दुजोरा दिला आणि आमच्या यशाला कारणीभूत ते आहेत. पहिले ते आहेत, नंतर ड्रायव्हर आहे. आम्ही काय आपण फक्त आनंद करत असतो, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरचंच काम आहे, आपण फक्त जिंकल्यानंतरच बैल पकडायला येतो.
बरोबर आहे. अ, कुठेतरी मागच्या सीझनच्या काही आठवणी सांगा ना, जे भुंगासोबत पळालेला किंवा सुंदरसोबत पळालेला.
हा बैल भुंगासमोर सुद्धा मला असं वाटतं दोन मैदान, याच मैदान दोन मैदान आम्ही केलेले. आतीच्या सुंदरमध्ये सुद्धा आम्हाला एक बाईक मिळाली होती. टेमघरच्या सोन्यामध्ये पाहिला आहे. आमचा एक घरचा एक बैल आहे जो मागच्या वर्षी आदत मी पळत होता मल्हार म्हणून, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ती गाडी सुद्धा पळवले. आज आम्ही शुगरमध्ये योग आला आणि आज ही गाडी चांगली पाहिले. आम्ही प्रयत्न करू का पायरा आमचा जुळला पाहिजे.
कायम राहावा.
आणि जो मैदान आज उसाटणेला प्रवीणदादा पाटील, दुपारी पण बघितलं तुम्ही, सट्टेवाल्यांना पण तिथं म्हणजे एक हकलबाजी करण्यात आली, कुठेतरी आमच्या मैदानामध्ये तुमचं काही काम नाही, तर हा नियोजन पाहिजे प्रत्येक मैदानामध्ये, काय बोलाल?
उसडण्याचा विषय आपण बोलू शकत नाही, कारण की उसडण्याचा जो नियम आहेत ते नियम नंतर दुसऱ्या मैदानात फॉलो होतात. म्हणजे आपण म्हणतो ना की इथं व्ही I P entry, मग दुसऱ्या मैदानात तो हे घेतला जातो, म्हणजे बोध घेतला जातो. तर असं आहे, उसडण्याला उसडण्याच्या आयोजकांना नावं ठेवून फायदा नाही, कारण की ते आयोजन एक नंबरच असतो.
आणि मग मागच्या वर्षी जसं ते ऐतिहासिक मैदान घडवला, आता प्रवीणदादांची बाईट आलेली आहे की लवकरच आम्ही तो मैदानसुद्धा भेट घेतोय पूर्ण. आणि जो आजचा तुम्ही हा नियोजन केला, नक्कीच गाडी छान पळाली आणि जे सुट्टी मेकर होतो तुम्ही त्याही चांगलं काम केलं आणि त्याच्यानंतर गुलाल मिळवला. आजच्या या गुलालाचा आनंद काय बोलाल तुम्ही?
आज खूप आनंद आहे ना आम्हाला. आनंद म्हणजे असं आहे की आज आमचा बैल उसडण्याला मागच्या वर्षीसुद्धा या मैदानामध्ये भुंगामध्ये पळाला होता एक मेलाच, आणि आज एक वर्षानंतर आम्ही आज शुगर मे पळतोय आणि आनंद आहे आम्हाला. दोन शब्द शेटना पण विचारा.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
आज छान असा बैल घडवले तुम्ही दावणीला पाखऱ्या. आज बघा गाडी जुलून आली शुगर आणि पाखऱ्या, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेता, एखादी हार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही गाडी तीच पळवता, एक आत्मविश्वास दाखवता, काय बोलाल आजच्या गुलालासाठी?
ते ते गुलाल आजचा असा झालेला आहे का लगातार दोन गुलाल माझे पडलेले, पण भाऊंनी म्हटलं आज आपल्याला काही परिस्थितीत गुलाल घ्यायचा आहे. शुगरवाल्यांनी नाव सोडलेलं, तीन दिवस झालेले, त्यांना कोणी फोन नाही केला. म्हटलं आपण नाव सोडावा. मग मी पाखऱ्याचं नाव सोडला काल. नाव सोडल्यावर मला एक एक अर्धा एक तासाने परत यांचा फोन आला का आम्ही गाडी खेळतोय म्हणा. म्हटलं चालते, खेळा तुम्ही गाडी. म्हणून ती आज गाडी खेळलो आम्ही. असं आहे.
तुमच्या दृष्टिकोनामध्ये गाडी कशी पलते काय बोलाल?
गाडी चांगलीच पळते. गाडी मागं होती, बरीच मागं होती, मी समोर उभा होतो. नंतर पुढच्या रानात गाडी दोघांनी
ओव्हरटेक केली, बरोबर आहे.
ओव्हरटेक केली.
आणि जी मुलं मेहनत घेतात बघा, आज तुमच्या कपाली गुलाल लागले, कुठेतरी त्यांचा श्रेय आहे, काय बोलाल?
हो हो, मैदानात आल्यानंतर ही पोरं आणि घरी पण हीच पोरं करतात. या तर बघा ना, सर्व आदात बच्चा दे माझी पोरं. असं आहे बघा, एक दोन तीन चार, ही दोन, हे दिवसभर बा गोट्यात हीच पोरं असतात मैदानात.
बरोबर आहे.
आणि मैदानात पण हेच करतात, धरण्यापासून सुट्टी मेकर पोरं हीच.
आता कुठेतरी मला वाटतं तुमचं मार्गदर्शन घेऊन त्याही पण पुढच्या भविष्यामध्ये चांगला असं गाडा मालक होण्याचा प्रयत्न करतील.
हा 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 हा. आणि काय आहे, मैदानात आल्यानंतर पोरांना माझे सांगणं हेच असतंय, उ- उलट नका बोलू कधी कुणाला. मैदानात गाडी पुढं मागं घेताना बाचाबाची होती, दादा मामा करा पण प्रेमात घ्या, कधी कुणाच्या वाईट नाही बोलायचा.
बरोबर आहे.
एवढं पोरांना म्हणजे सांगणं असतं.
चालू सीझनचा आता निम्मे काल पलटला आपला, थोडा दिवस राहिले या सीझनचं, काय बोलाल कसं काय आता असेल म्हणजे? आणि
नाही नाही, गाड्या चांगल्याच झाल्या याच्या आधी पण, आणि आता हे राहिल्या दीड महिना आहे, गाड्या आम्ही चांगल्याच करणार. आणि हे असे मित्र आहेत, गेल्या वर्षी पण आमच्या गाड्या पळाल्यात दोघं आम्ही. शुगर आहे का मागच बांधले शुगर योगी, हा योगी.
योगी
आणि आपला कुठला पळालेला पाखऱ्या.
दोन तीन वेळा पळालोय आम्ही. कधी ते नाही म्हणत नाही बैलाला आहे ना, कधी फोन केला ना बैल पाहिजे, ते आजपर्यंत कधी बोलले नाही का आमचा पैरा झाला आहे नाही झाला नाही, एका शब्दावर बैल देतात आपल्याला, असं आहे.
कारण कुठेतरी मला वाटतं तुम्ही पण त्यांना तोच मान देत असाल आणि तुम्हाला समोर पण तसंच भेटतंय.
हो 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 आता पुढच्या मैदानात पण हीच गाडी पळणार असं. बोला यांच्याबरोबर.
ए या ना इकडे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बघितली खूप सारी मेहनत घेतात तुम्ही. आता मगाशी जा- येताना बघितलं तुम्हाला, जरी तुम्ही पाठीमागं होते तरी तुमची मुलं बघा तीच मेहनत घेऊन बैल पुढे आत- आणला आणि नंतर त्याला बांधणी केली. आज जो गुलाल मिळालेला आहे, कुठेतरी एक चांगली गाडी पळवली तुम्ही आणि ही गाडी छान जुलून आलेली आहे. काय बोलाल या गाडीविषयी?
ही गाडी असा म्हणजे आमचा म, नियोजन म्हणजे भरपूर दिवस पहिलेच झाला होता का गाडी पळवण्याचा आजचा, पण अ, द- बैल एक गाडी जमली होती काल एक बैल सांगून, पण लोकांना माहिती नव्हतं कुठला बैल आहे. पण आम्ही जसं सगळ्यांना समजला का प- शुगर पळणार आहे तेव्हा लोक आम्हाला म्हणजे चर्चा चालू होती यांची काय गाडी नाही ना भेटत, पण आम्हाला आमच्या बैलावरती जो विश्वास आहे ना तो त्यांनी दाखवून दिलाय का मी काय करू शकतो.
आणि गाडी पण अ, जेव्हा मैदानात पळत होती भरपूर पाठीमागं होती आणि त्यांनी ओव्हरटेक केली.
गाडी ओव्हरटेक गा जेवढी गाडी घासून असेल तेवढा बैल पळणार. आणि पाखऱ्या तर काय प- पाखऱ्या पळतोच, त्याच्यात आज आमचा बैल पळाला उलट आम्हाला पण आज थोडा अभिमान वाटतो का बैल पळाला म्हणून त्याच्यामध्ये.
आणि बरोबर. आणि पैरा पण छान घडून आणलेला आहे. अ, काय बोलाल आजच्या गुलालाचा आनंद काय बोलाल तुम्ही?
प्र- सर्वप्रथम आम्ही अ, हेमंत सुर्वे गोट्याबाई आणि आजा अजय जाधव यांचे अभि अ, आभार मानतो का त्यांनी आम्हाला अ, पैरा करून दिला आणि त्यांनी सर्व नियोजन घडवून आणला.
आणि जो मैदान आज बघितलं आहे, ऐतिहासिक मैदान हा उसडण्याचा एकमी म्हणून आज प्रवीण दादांनी घेतला आहे, त्यांच्याविषयी काय बोलाल दोन शब्द तुम्ही?
प्रवीण दादांचं नियोजन अ, कोणताही म्हणजे अ, हे असू दे म- मैदान दिवस कोणत्याही दिवशी मैदान असू दे, पण त्यांचं नियोजन सर्वात भारी म्हणजे खूप कडक असतो.
आणि तुम्ही बघता आज भरपूर सारे गाडा मालक इथं आले, कोणाला यश मिळाला कोणाला अपयश मिळाला, पण कुठेतरी चेहऱ्यावर असतोच, कारण आपल्या मुंबईचा खेळ खूप चांगला चाललाय.
साहजिक आहे, खेळ हा हारजीत होणारच, पण प्रत्येकाने आपली माणुसकी जपून प्रत्येकाला प्रत्येकाशी गोड बोलणं हाच एक स्वभाव ठेवला पाहिजे, तर हा खेळ टिकून राहणार.
बरोबर आहे. आणि ड्रायव्हरविषयी दोन शब्द काय बोलाल तुमचे?
ड्रायव्हरने पण गाडी खूप छान हाकलली, कुणालनी गाडी खूप मागं होती, सुट्टीला बैल थोडा आमचा अं, टेपाला, पण गाडी दोन चकड्या अंतर देऊन निघून गेले आम्हाला, पण आम्हाला विश्वास होता का गाडी कव्हर करणार बैल आपली, आणि बैलांनी कव्हर केली गाडी.
आणि ते केली सुद्धा.
आणि कुणालनी गाडी मेन म्हणजे भरपूर खूप छान गाडी हाकलली,
बरोबर आहे. चांगली गाडी पळाली आणि खरोखर मनापासून मी तुमचा आभार व्यक्त करीन, कारण ही जोडी छान पळतोय आणि याच्या पुढे सुद्धा अशी पळवा, कारण चालेल.
नक्की पळणार
धन्यवाद आणि गुलालासाठी तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन.
तुम्हाला सुद्धा.